आज विजयादशमी, आजचा दिवस गाजतोय तो विविध दसरा मेळाव्यांनी. सर्वाधिक चर्चेत असलेले मेळावे म्हणजे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा दसरा मेळावा. दोन्ही मेळाव्यांसाठी राज्यभरातून कार्यकर्ते जमण्यास सुरुवात झाली आहे. दोन्ही नेते आज एकमेकांसमोर कोणत्या मुद्द्यांवरून प्रहार करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तर दुसरीकडे दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कातील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्यामध्ये राज ठाकरे येणार का यावरून विविध चर्चा सुरू आहे. याबाबत राऊतांनी सुद्धा सूचक विधान केलं आहे. याविषयीची बातमी आपल्याला बघायची आहे. तर दुसरीकडे सावरगाव घाट इथल्या भगवान भक्तिगडावर पंकजा मुंडेंचा दसरा मेळावा पार पडला. यावेळी पंकजा आणि धनंजय मुंडेंनी आरक्षणासह विविध मुद्द्यांवरून कडा प्रहार केला. जातीपातीचा रक्तबीज राक्षस जन्माला आल्याची टीका पंकजा मुंडेंनी केलेली आहे. याविषयीची अपडेट सुद्धा आपण घेणार आहोत. एकीकडे पंकजा मुंडेंनी जरांगेंवर प्रहार केले तर दुसरीकडे नारायणगडावरील दसरा मेळाव्यामधून जरांगेंनी जोरदार टीका केली आहे. निवडणुकीमध्ये मुंडेंच्या उमेदवाराला पाडा असं म्हणत जरांगेंनी स्पष्ट शब्दात इशारा दिला. त्यांनी भुजबळांवर सुद्धा टीकास्त्र सोडलेलं आहे. तर जरांगे पाटलांनी ओला दुष्काळ जाहीर करत हेक्टरी 70,000 रुपये मदत देण्याची मागणी केलेली आहे. या सर्व बातम्या आपल्याला या बुलेटिनमध्ये बघायच्या आहेत. मात्र सुरुवातीला बातमी आहे ती म्हणजे दादरमधून. दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कात ठाकरेंचा दसरा मेळावा होतोय आणि या मेळाव्यासाठी राज्यभरातून शिवसैनिक दाखल होत आहेत. तर उद्धव ठाकरे काय बोलणार याकडे शिवसैनिकांच्या नजरा लागल्यात. शिवाजी पार्कमधील मेळाव्यावर पावसाचं सावट सुद्धा आहे आणि दुसरीकडे गोरेगाव नेस्को सेंटरमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचा मेळावा होणार आहे. थोड्याच वेळामध्ये दसरा मेळाव्याला सुरुवात होईल आणि राज्यभरातून नेते शिवसैनिक या ठिकाणी पोहोचल्याची माहिती आहे. दरम्यान एकनाथ शिंदे काय बोलणार याकडेही राज्याचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे या दोन्ही मेळाव्याचे प्रत्येक अपडेट आपण News18 लोकमतच्या माध्यमातून घेत राहणार आहोत.
जनता पक्षाचा कोण हिशोबनीस आहे, ज्याने हा हिशोब लावला, मला त्याला भेटायची फार इच्छा आहे.
तर आपण ही दृश्य बघू शकतो शिवाजी पार्कमधली. या ठिकाणी खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. मात्र खाली आपण बघितलं तर सगळा चिखल दिसून येतोय, कारण मागील काही दिवसांपासून मुंबईमध्ये पाऊस पडतोय आणि आज पाऊस नसेल असं वाटलं होतं, मात्र पावसाची रिमझिम दुपारपासून सुरू आहे. तर दुसरीकडे हे दृश्य आहेत आपल्याकडे, ती म्हणजे मुंबईच्या गोरेगावच्या नेस्को सेंटरमधली. इथे एकनाथ शिंदेंचे फोटो घेऊन हे सर्व कार्यकर्ते उभे असल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि प्रचंड गर्दी या ठिकाणी सुद्धा जमल्याचं दिसून येत आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज पार्क दादर इथली दृश्य आपण बघितली तर फक्त चिखलच नाहीये, काही खड्ड्यांमध्ये पाणी साचून असल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र याच चिखलातून पाण्यातून हे जे शिवसेना युबीटीचे कार्यकर्ते आहेत, शिवसैनिक आहेत, ते मोठ्या संख्येनं या ठिकाणी जमलेले आहेत. त्यामुळे आता दोन्ही नेते, दोन शिवसेना, दोन मेळावे होत आहेत, दोन्हीकडे प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते. आता हे दोन्ही नेते नेमकं काय बोलणार याकडे या शिवसैनिकांसह संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय.
ही दोन्ही दृश्य आपण बघू शकतोय. ठाकरेंचा दसरा मेळावा हा छत्रपती शिवाजी महाराज पार्क दादर या ठिकाणी होतोय. शिवसेनेचा दसरा मेळावा हा याच ठिकाणी वर्षानुवर्ष होत आलेला आहे. मात्र जेव्हापासून शिवसेनेमध्ये फूट पडली तेव्हापासून दोन शिवसेना आणि दोन मेळावे होत आहेत. तर दुसरा जो मेळावा आहे शिंदेंच्या शिवसेनेचा तो इतर ठिकाणी घेतला जातो. यावेळेला तो गोरेगावमधल्या नेस्को सेंटर या ठिकाणी होणार आहे. तर राज्यभरामध्ये शिवसेनेचा दसरा मेळावा हा चर्चेत असतो. तसंच मराठवाड्यामध्ये पंकजा मुंडेंच्या मेळाव्याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं असतं. सावरगावमधील भगवान भक्तिगडावर झालेल्या दसरा मेळाव्यामध्ये पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी जोरदार भाषण केलं. यावेळी दोन्ही बहीण भावांनी जातीपातीचा राक्षस संपवण्याचं आवाहन करतानाच आमच्या ताटातलं कोणाला देऊ नये असं ठणकावून सांगितलं. पंकजा आणि धनंजय मुंडेंच्या भाषणाचा सगळा रोख मराठा आंदोलनासाठी काढलेल्या हैदराबाद गॅझेटच्या GR वर होता.
गोपीनाथ मुंडे साहेबांनी मराठा आरक्षणाला समर्थन दिलं होतं, तेच आपणही मराठा आरक्षणाला समर्थन दिलंय. मराठा आरक्षणाला विरोध मुंडे साहेबांनी केला नाही, पण आमच्या लेकराच्या ताटातलं घेऊ नका एवढीच आम्ही विनंती केलेली आहे. एक रक्तबीजाच्या एका रक्ताच्या थेंबातून अनेक राक्षस होत होते, उभे राहत होते. तसं आता चुकीच्या बुद्धीतून, चुकीच्या तोंडातून, चुकीच्या निर्णयातून, चुकीच्या संदेशातून अनेक राक्षस उभे राहतात आणि ते आहेत जातीवादाचे राक्षस, धर्मवादाचे राक्षस. एक स्त्री म्हणून राजकारण करत असताना मी दुर्गेच्या चरणी प्रार्थना करते की रक्तबीजाला जसं तू संपवलंस ती शक्ती आम्हाला दे आणि ह्या जे जाती पातीच्या धर्माच्या भिंती तयार झाल्यात ते राक्षस नेस्तो नाबूद करण्याची शक्ती.
दरम्यान धनंजय मुंडेंनीही याच मेळाव्यामधून आरक्षणाच्या मुद्द्यावरून टीका केली आहे.
मेळावा जसा स्वर्गीय मुंडे साहेबांचं नाव घेतल्याशिवाय सुरूही होऊ शकत नाही आणि संपू शकत नाही, तसं आम्हाला सुद्धा आपल्याला सांगावं लागणार आहे की आरक्षण दिलंय, आणखीन ते आमचं म्हणणं नाही, पण आता याच्यातल्या ताटातलं काढून त्या ताटात. शेवटी हा मेळावा विचाराची देवाणघेवाण आहे जानकर साहेब, बरोबर आहे.
दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगेंची तोफ आज बीडच्या नारायणगडावर धडाडली. दसरा मेळाव्यातून मनोज जरांगेंनी पंकजा मुंडेंवर हल्लाबोल केला. पंकजा मुंडेंनी हैदराबाद गॅझेटला गुलामीचं गॅझेट म्हटलं होतं आणि यावर जरांगेंनी रोष व्यक्त केला. आमचं गुलामीचं गॅझेट मग इंग्रज काय तुमच्या घरात राहत होता का, असा सवाल त्यांनी विचारला. आमच्या लेकरांना थेट गुलाम बोलता असं म्हणत जरांगे संतापले. तसंच मराठा समाजाला कुणबी दाखले देण्यास भुजबळ विरोध करत असल्यानं जरांगेंनी त्यांच्यावर सुद्धा टीका केली आहे.
आमचं गुलामीचं गॅजेट हे निजामचं. बर ठीक. मग इंग्रज काय तुमच्या परिवारात राहत होता का घरात राहत होता? त्याचं कारण काय? तुमचा परिवारातला आहे का त्यो निजाम आमच्या परिवारातला नाही म्हणून गुलामीच. मग आता इंग्रज ह्यो तुमच्या परिवारातला आहे का म्हणून 1931ची जनगणना घेतली आणि तुम्ही त्याच्या जीवावर आरक्षण घेतलं. तुम्हाला त्यानेच आरक्षण दिलं इंग्रजाच्या जनगणनेनं. इंग्रजाच्या जनगणनेनं आरक्षण दिलंय तुम्हाला. मग तुम्ही कोण असं आम्ही म्हणायचं का? अरे हे बदलणारच नाहीत. त्याच्यामुळं दया माया थोडी कमी करा. जे ज्याला ज्याला मराठ्याचं तिकडून उभा राहीन खपा खप पाडायचे, तवा ह्या आपल्या बी जाती नीट राहत्या, तवा आपले बी नीट वागत, तवा हे हुजरेगिरी करायचं बंद करते. आणि जेव्हा आपण पाडायला सुरू करतो ना तेव्हा ते मराठ्या संगत नीट वागायला सुरू करते. कळाला का डाव?
तर आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलताना जरांगेंनी भुजबळांवर कोणत्या शब्दांमध्ये टीकास्त्र सोडलंय तेही बघूयात.
ते सगळ्या भाव त्याला काय करायचं आता? त्याला म्हशीवणी थोड्या दिवस पाण्यात बांधायचं. त्याला मी बांधितो, थांबा तुम्ही मला नीट होऊन द्या रे, मी नीट व्हायना रे, मग शरीर मला साथ द्यायला नाही तर यांचा दुमता काढायला मेले पक्का आहे.
मराठा आरक्षणाच्या मागणीनंतर आता मनोज जरांगे हे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी आक्रमक झालेत. राज्यात अतिवृष्टीमुळे शेतकरी संकटात सापडलेला आहे. त्यामुळे आता जरांगे पाटलांनी शेतकऱ्यांसाठी लढा उभारण्याचं ठरवलंय. शेतकऱ्यांसाठी जरांगेंची सरकारकडे काही मागण्याही त्यांनी केलेल्या आहेत. तर राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा अशी मागणी जरांगेंनी केली आहे. या मागण्या दिवाळी आधी मान्य केला नाही तर स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक होऊ देणार नाही असा इशारा सुद्धा जरांगे पाटलांनी दिला. गावात बॅलेट पेपरच लागू देणार नाही, नेत्यांच्या सभा होऊ देणार नाही असा इशाराही जरांगेंनी सरकारला दिला.